पिंपरीतील कार्यक्रमात अजित पवारांनी त्यांच्या खास शैलीत चांगलीच फटकेबाजी केली आहे. परदेशात गेलो आणि कचरा टाकला की लगेच कारवाई होते आणि मग काय, चक्की पिसिंग अँड पिसिंग अशी फटकेबाजी अजित पवारांनी केली आहे. तसंच पिंपरी चिंचवडमध्ये लावण्यात आलेल्या फ्लेक्सवरूनही अजित पवारांनी फटकेबाजी केल्याचं पाहायला मिळालंय.
आपण ज्यावेळेस परदेशात जातो त्यावेळेस कचरा टाकायचं म्हटलं तर खिशात टाकतो का, तर तिथं सगळे ते कॅमेरे असतात. आपल्याला सांगितलं असतं की बाबा कचरा खाली टाकला की तुम्हाला दंड बसेल, त्यामुळं तुम्ही घाबरत असता, दंड नको बसायला. ह्यांनी उचलल्यावर कोण आपल्याला फोन पण करणार नाही, खासदाराचाही फोन येणार नाही, आमदाराचाही येणार नाही आणि अजित पवाराचाही येणार नाही. आपल्याला मग इथंच पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, काय तिथं वशील आहे का काय, सगळं सगळ्याला नियम सारखे. बावीसला त्यांचाही वाढदिवस आणि माझाही जुलैला वाढदिवस. एकीकडे देवेंद्र देवा भाऊ लावायचा आणि एकीकडे अजित दादा लावायचा. हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्या दोन फोटोपेक्षा ज्याच्या शुभेच्छा आहे त्याचा फोटो ही एवढा मोठा. अरे वाढदिवस कुणाचा आहे रे, देवा भाऊचा आहे का अजित दादाचा का तुझा आहे? पण त्याचा एकटा फोटो लावला तर कुणी बघणार नाही, म्हणून ह्याच्या दोघात ह्याचा. हे जे काही प्रकार चालतात हे जरा बंद करा. जिथं फ्लेक्सच्या जागा ठरवल्या तिथं लावा ना. ज्याच्यात दम आहे, ज्याच्यात काय लावायचं, प-, पैसे खर्च करायचे करा खर्च, पण त्याच्यामुळं आमचं शहर का बकाल करता? काय होतं, बोर्ड असे साईडला लावले आणि समोर दिसलं नाही ना तर कधी कधी ऍक्सिडेंट होतात कारण नसताना. आणि एकदम अट्रॅक्टिव्ह बोर्ड दिसला तर एखादा टू व्हीलर किंवा फोर व्हीलरवाला देखील गडबडतो आणि तिकडं बघत असताना ऍक्सिडेंट होतो.
Zee चोवीस तास.